तर हा संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, जो की मी थोडा शूट करू शकले, जास्त काही शूट नाही करू शकले. हळदी कुंकाला जाण्यासाठी मी अशी रेडी झाले. नंतर हळदी कुंकाला गेलो आम्ही. तिथे 5 बायकांची ओटी पण भरतात, म्हणजे सगळ्यांचीच ओटी भरली त्यांनी. तर मी पण छोटंसं हळदी कुंकू केलं घरी त्यांना बोलून, पण जास्त काही मी व्हिडिओ शूट करू नाही शकले. जेवढं केलं तेवढी इथं क्लिप एक ॲड केलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
घरी आले, साडी वगैरे चेंज केली. हा इथे लाडू आहे आणि आता जेवण वगैरे करणार. TV बघते मी. तर इथं 5 बायकांच्या मध्ये संक्रांत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीच ओटी वगैरे भरतात. त्या दिवशीच हळदी कुंकू पण असतं. इथं काही असं स्पेशल वगैरे हळदी कुंकू नसतंय. तर मी पण मग त्यांच्यातच करून घेतलं हळदी कुंकू. मी व्हिडिओ काय शूट करू नाही शकले, कारण की एवढं सवय नाही, तर लाज वाटत होती एवढ्या बायकांमध्ये, त्यांना पण कम्फर्टेबल वाटेल की नाही, त्याच्यामुळे शूट नाही केलं. पण नेक्स्ट मी जर कोणाच्या घरी गेले हळदी कुंकाला तर पूर्ण शूट नक्की घेईन आता. तर चला आता मी जेवण करते. तर आता मी परत चालले हळदी कुंकाला, तुम्हाला दाखवते तिथे गेल्यानंतर कुठं कुठं जातात आम्ही. साडी चेंज केली मी आणि आता चाललोय. तर इथे जवळच रेणुका माते मंदिर आहे, तर तिथेही हळदी कुंकाचा कार्यक्रम होता, तिथं पण गेलतो आम्ही. तर तिथं हे असं म्हणजे सगळे येत होत्या बायका थोडे थोड्या करून, एकदाच काय आलं नाही. तिथं बरेच फोटोशूट वगैरे पण केलं आम्ही. खूप मजा आली आज. आजचा दिवस खूप म्हणजे मस्त गेला. ही छान अशी रांगोळी पण तिथं काढलेली होती. सगळ्या बायका नटून वगैरे मस्त वाटत होतं. आता 5:30 वाजलेत आणि आत्ताशी मी घरी आले. आणखी कपडे धुवायचे बाकी आहेत. कपडे अगोदर साडी बदलते आणि नंतर कपडे धुते. नंतर चहा वगैरे लाडूला पाजावं लागेल करून. लाडू गेलाय खाली.